हॅलो नमस्कार सखींनो, Ujjwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण चिकनची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी चिकन असं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. पहा, आता पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात आपण तेल घालून घेऊया. पहिल्यांदा आपण चिकन शिजवून घेऊया, नंतर मसाला वगैरे करूया. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. त्यात अर्धा चमचा हळद, दीड चमचा धना पावडर घालूया. थोडंसं हा माझा घरचा मसाला आहे, यातला लाल मिरची पावडर, सर्व गरम मसाला, ध ध धने, हिंग, हे असं सर्व एकत्र बनवून मसाला तयार केलेला आहे, तो घातलेला आहे. आता त्यामध्ये हे चिकन घालूया. एक किलो चिकन आहे. सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगला एक मिनिटभर आपण परतून घेऊया चांगलं. याला पाणी न घालत आपल्याला शिजवायचं आहे. हे पहा, आता याच्यावर झाकण ठेवूया, त्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाच मिनिटं असं शिजून द्यायचं. पाच मिनिटांनी मग हे पाणी घालून घालायचं आपण. पहा, पाच एक मिनिट झालेले आहे. हे बघा, त्याला पाणी सुटलेलं आहे चिकनला. पहा, आता हे आपण पाणी घालून घेऊया आणि झाकण ठेवून शिजवून देऊ. हे पहा, आपलं मीठ घालायचं राहिलेलं मीठ घालून घेऊया. आता हे दुसऱ्या साईडला ठेवते मी शिजायला. आता इथे आपण मसाला तयार करून घेऊया. आपली कढई गरम झाली आहे.
त्यात तेल घालूया. तेल आता गरम झालंय, त्यात आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरं झालेलं आहे आपले, बा काढून घेते आता मी. आता कांदा घेऊया भाजून. छान असं तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. हे पहा, त्यात आपण आलं घालून घेऊया, लसूण घालू. हे सर्व कांद्याबरोबर छान असं परतून घेऊया. हे पहा, कांदा पण आपला परतून झालेला आहे. आता हे खोबरं आणि कांदा, आलं, लसूण हे सगळं मी थंड झाल्यावर बारीक करून घेते. हे पहा, तोपर्यंत चिकन शिजतंय. आपल्याला रस्सा पण करायचा आहे आणि सुक्कं पण बनवायचं आहे. शिजून देऊया. हे पहा, आपण चिकन शिजले का पाहूया. शिजलेलं आहे आपलं चिकन. आता यातलं काय आपण सुक्याला वापरू आणि काही रश्श्याला वापरू. आता हे बाजूला घेते काढून. कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम होऊन देऊया. तुम्हाला जर माझी चिकनची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कढई कढई गरम झालेली आहे आपली, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं.
हे बघा, वाटण पण मी वाटून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात एक लाल मिरची आणि एक हिरवी मिरची घालून घेऊ. बघा, लसूण पेस्ट, आल्याची पेस्ट छान असं परतून घेऊया. त्यात आता कांदा घालून घेऊया. सुक्क चिकन बनवतोय आपण, एकदम असं कोरडं पण नाही करायचं आपल्याला, लपथपीत करायचं असं. कांदा परतून घेऊया जरा तांबूस होईपर्यंत. बघा, कांदा पण झालेला आहे आपला. त्यात आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगला मऊ होऊन द्यायचा आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालून घेऊ. चिकन शिजताना पण आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. त्यावर झाकण ठेवूया एखादा मिनिटभर. बघा, टोमॅटो पण आपला मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये कांदा लसूण मसाला, थोडासा माझा घरगुती मसाला, थोडीशी हळद आणि चिकनचा सुहाना चिकन मसाला घालूया एक चमचाभर. सर्व मिक्स करून घेऊ. झाकण ठेवूया जरा एखादा मिनिटभर. आता झाकण काढून घेऊया, बघूया. हे बघा कसं तेल सुटले छान असं. त्यामध्ये थोडं वाटण केलेलं आहे तेव्हा घालूया. हे छान परतून घेऊया.
आता पुन्हा झाकण ठेवूया एखादा मिनिट. एक मिनिट झालेला आहे. बघा का छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यात हे बघ आपण शिजून घेतलेलं चिकन घालूया. चिकन शिजलेलं आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. त्यात कोथिंबीर घालून घेऊ. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवू एखादा मिनिट, म्हणजे आपलं चिकन तयार. हे पहा, झाकण काढून घेऊया. त्यात आपण कसुरी मेथी घातली होता, ती जरा हातावर अशी क्रश करायची. आता झाकण ठेवू एक एक मिनिटभर. हे पहा, एक मिनिट झालेला आहे. आपलं chicken ready, chicken masala ready झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चिकनची रेसिपी तयार.